माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथील साईनगर वस्तीवर आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ भाऊसाहेब पाटील मुसमाडे यांच्या वस्तीवर खरं तर दुधात साखर पडावी असा योग आहे. या घरात पुत्ररत्नाची प्राप्ती झालेली असून कन्यारत्न पुत्ररत्न हा मुली मुसमाडे यांचं प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्ती झालेली आहे. आणि या ठिकाणी याच व्यासपीठावरून आदरणीय हरिभक्तपरायण कृष्णा महाराज हे विवाहित झाल्यानंतर आदरणीय हरिभक्तपरायण महंत उद्धवजी बाबा मंडलिक यांनी येऊन या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि त्याच व्यासपीठावरून आज या ठिकाणी गुणीजन मंडळी या ठिकाणी काय बोलावा त्याला शब्द सुचत नाहीत. आणि या ठिकाणी आज हा सुंदर असा संगीत भजनाचा कार्यक्रम आपल्या विनंतीवरून मोठे महात्मे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि योगायोगाने उद्या आदरणीय हरिभक्तपरायण महंत उद्धवजी बाबा श्री क्षेत्र तांभेरे येथे श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रेरणा पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने श्री क्षेत्र तांभेरे येथे येत असून नऊ वाजता तो कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि त्या ठिकाणी आत्ताच सेवानिवृत्त झालेले या कुटुंबाचे आधारवड आदरणीय जगन्नाथ भाऊसाहेब पाटील मुसमाडे यांचाही सन्मान बाबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी आपणा सर्वांना श्रीराम जन्मोत्सवात समोर बसलेली मंडळी आपण फार दूरवरून पाहिलेली आहे आणि आज खरं तर आपलं सौभाग्य आहे की आपण यांना अगदी जवळून या ठिकाणी ऐकत आहोत, अनुभवत आहोत. खरं तर संगीत म्हणजे एक मोठी साधना आहे आणि आत्ताच माऊलींचं भजन ज्यांनी गेलं, ज्यांनी महाराष्ट्राला आपल्या आवाजानं वेड लावलं असे आदरणीय हरिभक्त नारायण किशोरजी महाराज शेळके यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या देणार आहोत. या ठिकाणी त्यांच्याच जोडीला आपण रामलक्ष्मणाची जोडी म्हणून नेहमीच पाहतो असे संगीत अलंकार आदरणीय किशोरजी महाराज सॉरी विलासजी महाराज कोतकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी आपण त्यांचा हौसला वाढवणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांची बोटं तबला आणि मृदुंगावर नेहमीच आपण थिरकताना पाहिलेले आहेत असे आदरणीय हरिभक्त परायण अनिलजी महाराज टेकुडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरे तबला विशारद ज्यांचं संकेत महाराज आरोटे आरोटे महाराज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अकोलेवरून ते महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देणार आहोत. आणि हा आवाज सुंदरपणे आपल्यापर्यंत पोहोचवला आदरणीय हरिभक्त परायण नालकर सर या ठिकाणी दीपकजी नालकर कनगरावून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दीपकजी, तुम्हालाही आमच्या साईनगर वस्तीवरून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या आपला हा आवाज असाच जनसामान्यांच्या कानापर्यंत नेहमीच पोहोचत राहो अशी अपेक्षा करून पुढील भजनासाठी आपण सर्वजण पुनश्च एकदा आदरणीय महाराजांना विनंती करूया. रामकृष्ण हरी.
वैष्णवा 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 संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही रे, आणि कमी देवा काही रे, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
गायनाचे हुडे आपुलिया छंदे, गायनाचे हुडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
लाज भय शंका दुरविला मान, लाज भय शंका दुरविला मान.
लाज भय शंका दुराविला, लाज भय शंका दुराविला.
नकळे साधन या परते, नकळे साधन या परते, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका
म्हणे आता आपुल्या छायासे, तुका म्हणे आता आपुल्या छायासे.
तुका म्हणे आता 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 आपुल्या सायासे, तुका म्हणे आता, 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 हे तुका ए तुका म्हणे आता. आ
तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, ए तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका तुका म्हणे आता, तुका तुका म्हणे आता आपुल्या जायाचे.
आम्हा जगदीसे, आम्हा जगदीसे, आम्हा जगदीसे सांभाळावे, आम्हा जगदीसे सांभाळावे. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा
संगती सुख वाटे जीवा,
सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा.
आ गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा, गोकुळीच्या सुखा,
सुखा गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा
गो हे गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा,
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
ओ गोकुळीच्या सुखा, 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 गोकुळीच्या सुखा.
सुखा गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा.
अंत पार, अंत पार, अंत पार, अंत पार, अंत पार नाही लेखा, अंत पार, अंत पार नाही लेखा, अंत पार, अंत पार नाही लेखा,
अंत पार अंत नाही लेखा अंत पार अंत पार नाही लेखा
अंत पार पार पार, अंत पार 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 नाही लेखा. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
हे गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा, सुखा.
गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंद नर नारी
आनंदल्या नर नारी,
आनंदल्या नर नारी
आनंदल्या नर नारी,
हे गोकुळीचा सुखा गोकुळीचा सुखा
गोकुळीचा सुखा, गोकुळीचा
गोकुळीचा सुखा सुखा गोकुळीचा सुखा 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 सुखा
गोकुळीचा सुखा, गोकुळीचा सुखा.
गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे.
गुढिया तोरणे करते कथा गाती गाणी.
ए गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. तोरणे
करते कथा गाती गाणे.
हे गोकुळीचा सुखा गोकुळीचा सुखा
गोकुळीचा सुखा, गोकुळीचा सुखा,
गोकुळीचा सुखा गोकुळीचा सुखा सुखा गोकुळीचा सुखा.
गोकुळीचा सुखा, गोकुळीचा सुखा.
ए ना आ तुका म्हणे छंदे तुका म्हणे छंदे
तुका म्हणे छंदे, छंदे तुका म्हणे छंदे,
छंदे तुका म्हणे छंदे मन वेधिले गोविंदे मन वेधिले गोविंदे
मन वेधिले गोविंदे,
मन वेधिले गोविंदे मन वेधिले मन वेधिले. जय बाबा रे जय बाबा रे गाव कुमार झाले.
रे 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 दा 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 रे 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 मा रे बाबा ने दा ने दा बाबा रे बाबा रे पणे पणे मन वेधे गोविंद मन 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 वेधिले गोविंदे गोविंदे गोविंदे।
पनी रे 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 जा पनी रे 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 पा रे पा रे पा रे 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 रे।
गोविंदे गोविंदे गोविंदे. ममर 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 ने बाबा ने बाबा ने बाबा. अरे बाबा रे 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 बाबा रे। मन वेदिले गोविंदे गोविंदे गोविंदे. हे गुडिया तोरणे गुडिया तोरणे हे गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
आ गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा.
गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा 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 गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या हे गोकुळीच्या गोकुळीच्या सुखा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा
माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा. ज्ञान थोडा अजून आवाज पाहिजे. हा. हे ज्ञानोबा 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 माऊली. थोडा आवाज कमी येतोय. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली हे ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा.
ज्ञानोबा.